आप देख रहे हैं Tuljapurnama News.
तीर्थक्षेत्र तुळजापुरातील पथदिवे बंद असल्याने शहरात अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हायमास्ट बसवण्याची मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष महेश चोपदार यांनी डिसेंबर 24 रोजी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. याशिवाय तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी असमर्थ असलेले भूमिअभिलेख कार्यालय व महावितरण कार्यालयातील भोंगळ कारभारा सुधारण्याची मागणी करण्यात आली आहे. आमदार पाटील यांचा जनता दरबारात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष महेश चोपदार व दत्तात्रय हुंडेकरी यांनी निवेदन दिले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक हा एंट्री पॉइंट असून चौकातून हजारो वाहने ये जा करत असतात, परंतु नव्याने नूतनीकरण व सुशोभीकरण करून बसवण्यात आलेला देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा येणाऱ्या भक्तांना रात्रीच्या वेळेस अंधार असल्यामुळे दिसत नाही, तरी आमदार निधीतून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हायमास्ट बसवण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना शहराध्यक्ष महेश चोपदार व दत्तात्रय हुंडेकरी, अंबादास कदम, गणेश गिरी, सुभाष कदम आदी उपस्थित होते. Tuljapurnama news channel, Tuljapur, Dharashiv.